नमस्ते. सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये प्रणिती शिंदे काँग्रेस आणि राम सातपुते BJP असा सामना रंगणार आहे. कारण वंचितच्या राहुल गायकवाड यांनी आपला अर्ज मागे घेतला आणि त्यांनी आंबेडकरांच्या विचारापासून मी फारकत घेणार नाही असं म्हणून वंचितनी दिलेले उमेदवार, वंचितची उमेदवारी असताना फॉर्म मागे घेतल्यामुळं राहुल गायकवाड यांनी बंड केलं असं दिसून आलेलं आहे. वंचितचा उमेदवार सोलापूर मतदारसंघामधनं नसल्यामुळं त्याचा फायदा काँग्रेसच्या प्रणिती शिंदे यांना झालेला आहे. मग तो एखादा रणनीतीचा भाग आहे का, हाही प्रश्न आहे. परंतु राहुल गायकवाड यांनी जे काही वक्तव्य केलं की आंबेडकरी विचारांच्या कार्यकर्त्यांमुळे मला दबाव आला आणि वंचितच्या मागे कोणी नसल्यामुळं मी फॉर्म मागे घेतला, असं जे काही त्यांनी आपलं वक्तव्य केलं किंवा बाईट दिली, त्यावरून राहुल गायकवाड यांनी कुठल्या आमिषाने फॉर्म मागे घेतला का, की वंचितच्या काही नेत्यांचा कोणी त्यांना सल्ला दिला होता का, हाही प्रश्न आहे. जर त्यांनी वंचितच्या प्रकाश आंबेडकरांचा सल्ला न घेता फॉर्म मागे घेतला असेल तर ती गोष्ट अत्यंत चुकीची आहे की त्यांनी स्वार्थीपणाने घेतला असावा असं एकंदर चित्र आहे. राहुल गायकवाड यांच्या फॉर्म मागे घेतल्याने काँग्रेसच्या प्रणिती शिंदे विरुद्ध भारतीय जनता पार्टीच्या राम सातपुते यांच्यामध्ये दुरंगी लढत होणार आहे आणि या दुरंगी लढतीत बघूया कोण विजयी होत आहे. याबद्दल आपले म्हणणं काय, याबद्दल कमेंट्स करा. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.